तयारी हो, पण अपक्षवाला फॉर्म भर देतस. पाणी घेण्यासाठी मायबापांसाठी गेलेला. आता ते झारी बुडवत असताना बुडबुड दिशे आवाज कानी पडला. राजा दशरथाला वाटतं कोणीतरी प्राणी आला असावा. जसं का बाण सोडला रोहिदा श्रावणला लागलेला. आवाज ऐकल्याच्या नंतर टहा दिशी तो आवाज कानी पडला, पुन्हा पडत आले. बघितला, अरे आपण तर बाळाला मारले श्रावणाला. म्हणले बाळ तू इथं काय कराय करत होता रे? म्हणले काय नाही, माझ्या आंधळे मायबापांना काशी यात्रेला नेत असताना त्याला पाण्याची तहान लागली म्हणून पाणी घ्यायला आलतो. अरे माझ्याकडनं अनर्थ घडलं, नको घडायला ते घडलं. तेव्हा श्रावण बाळानं सांगितलं, म्हणले राजे आता इथं वेळ खर्च करण्यापेक्षा जे झालं ते बदलू शकत नाही, पण माझे आंधळे मायबाप पाण्या वाचून तरपडताय, त्यांना पाणी न्या म्हणले प्यायला. पण ते जोपर्यंत पाणी पित नाही तोपर्यंत त्यांना काही बोलू नका, नाही तर ते पाणी पिणार नाही. राजा दशरथानं झारी धरलेली आहे आणि घेऊन जात आहेत. पर पायांचा आवाज ऐकल्याच्या नंतर श्रावण बाळच्या मायबापांनी सांगितलं, बाळ आलास का रे श्रावण? राजा दशरथ काहीच बोलत नाही, कारण श्रावण बाळनं सांगितलं होतं तुम्ही बोलल्याच्या नंतर माझे मायबाप पाणी पिणार नाही. बाळा आलास का रे? पाण्याची झारी हातात दिली. म्हणले श्रावण जोपर्यंत तू बोलत नाही तोपर्यंत आम्ही पाणी पिणार नाही, बोल लवकर, तू एवढा उशीर का लावलाय? तेव्हा राजा दशरथानं सांगितलं, मी तुमचा बाळ श्रावण नाही या, तुमचा श्रावण बाळाला माझ्या हातून बाण सुटला आणि तो त्याच्या छातीला लागलाय. तुमचा बाळ जीवनाचा शेवटचा श्वास मोजतोया आणि मी तुम्हाला पाणी घेऊन आलो. त्यांना सांगितल्याच्या नंतर राजा दशरथाला श्रावण बाळच्या माईबापानं शाप दिला. राजा दशरथा, आज जसं आम्ही आंधळे मायबाप पुत्र वियोगाने तरफडून मरतोय ना, आज जसा आम्ही पुत्र वियोगाने तरफडून मरतोय तसा तू सुद्धा पुत्र वियोगाने तरफडून मरशील, असा शाप त्या आंधळ्या मायबापांनी दिला. एकीकडे आकाशाची वाणी सांगत होती की राजा दशरथाच्या पोटी संततीच नाही या, आणि एकीकडे आंधळ्या मायबापांचा शाप आहे की राजा तुला आमचा आंधळ्यांचा शाप आहे, तू पुत्र वियोगाने तरफडून मरशील. राजा दुविधा परिस्थितीमध्ये एकीकडे दुःख वाटत होतं की मी आंधळ्यांची काठी हिरावली, पर दुसरीकडे एक समाधान वाटत होतं, कारण आकाशाच्या वाणीतून सांगितलं गेलं होतं की तुला पुत्र प्राप्ती होणार नाही. जर आंधळ्या मायबापांचा शाप जरी खरा ठरत असेल, भले का पुत्र वियोगाने तरफडून मरेल, पर पुत्र होईल तर खरी ना, पुत्र होईल तर खरा. आता प्रस प्रसंगा पुत्र कामेष्टी यज्ञ ठेवला. आता यज्ञामध्ये तिघ राणींना प्रसाद दिला.
तिघ राणींना प्रसाद दिला आणि त्या यज्ञामधला थोडा प्रसाद एका घारीना उचलला आणि घारी घेऊन जात असताना घारीच्या मुखातून थोडासा प्रसाद खाली पडला आणि अंजनी माता तपाला बसली होती आणि तपाला बसली असताना हातामध्ये तो प्रसाद पडला. हातात प्रसाद पडल्याच्या नंतर तो भक्षण करायचा. हातात प्रसाद पडला बघण्यासाठी डोळे उघडले. डोळे उघडून बघितलं प्रसादा, भक्षण करताना पण डोळे उघडे होते. काही काही विषय बारकाईनं सांगायला आवडतं मला. हा, जेव्हा तो प्रसाद भक्षण करत होती ना अंजनी माता, अरण्यात होती. हा, आजच्या अभंगामध्ये पण सांगणार आहे नामाला अरण्यातच बसलं तर फायदा आहे, कारण एकांतमध्ये नामचिंतन होतो, लोकांतमध्ये नाही. मग अंजनी मातेने तो प्रसाद भक्षण करत असताना एका झाडावर माकड उड्या मारत होतो. त्या माकडाकडे बघितलं आणि तो प्रसाद भक्षण केला. अर्थात हनुमंतरायांना शेपटी यायचं कारण वेगळं पण आहे, पण मला फक्त एवढं सांगायचंय, माय जरी प्रसाद भक्षण करते, हा प्रसाद भक्षण करत असताना माकडाकडे बघितलं तरी पोराला शेपूट आलेली आहे. तुमच्यासाठी सांगायलो बरं का माया, माय प्रसाद भक्षण करत्या, ज्याच्याकडे लक्ष गेलं त्याच्यासारखं तिच्या पोराला शेपटी म्हणजे हनुमंतरायांना शेपटी, बरोबर आहे ना? म्हणजे पोरं जन्माला घालायचं तुमच्या हातात आहे आणि संस्कार कसे द्यायचं तेही तुमच्या हातात आहे. तुम्ही जर का दिवस गेल्याच्या नंतर ग्रंथ वाचत बसलात, टीव्हीच बघायची असेल तर आस्था चॅनलवर कथा चालतात, जी टॉकीजवर कीर्तन चालतात, ते बघायचं. कानावर चांगले दोन शब्द पडतात, गर्भावर चांगला असर होतो. पण तुम्ही दिवस जावानंतर काय ग्रंथ वाचतीस बहिणी, शंभर मै ऐंशी टक्के बाया रिमोट तरी बट्टीस आणि आपण रांता रांता दिवस जायला सुद्धा रांता रांता त्यासले देवना भजने सुचतात नाही. आता ते मी मतारा मताराच ना तोंडे ऐकी राही नव्हते, बोलत गाजी राही ना ते गाणं गणच म्हातारा प्रवास मा म्हणता म्हणता सापडतस माले. ए आज तिनी हायत रात दारू पिनास मे नशामा खोटाना बोलाव धोके बासती. ओ म्हणा बापरे, हो आपातून तोंडमा दात येणार ओ काका. मला सांगा, असे गाणे म्हणल्याच्या नंतर संस्कार चांगले पडणार आहेत लेकरांवर? चांगले पडतील का? हा, बाजी मचांचा आला होता आला होता बी सोडी दे ये झुमकीतून इच्छा नाचू नको कोरेस नाही मराल चांगला चित्र बी देईन.
तुमच्यावरही माया हो. मी नेहमी कीर्तनातून सांगतो, आज प्रभू रामचंद्र सांगणार आहे, पर तत्पूर्वी मला सांगायला आवडेल, जर चांगलं लेकर लेकरं जन्माला घातली ना तर आमचे संत लेकरांना धन्यता देण्याच्या आधी त्यांच्या मायबापाला धन्यता देतात. म्हणून पोरं चांगली जन्माला घालायची आपल्या हातात आहे. आजचा तरुण गाडीवर लिहितो राजा पुन्हा जन्माला या, राजा पुन्हा जन्माला या, लिहितात ना. हा, तर राजांना बोलवण्याच्या अगोदर गरज आहे ती जिजाऊ मासाहेबांची, कारण जिजाऊ मासाहेबांचे संस्कार होते म्हणून राजे छत्रपती शिवराय घडले. आणि मला सांगायला पण आवडतं ते, राजे राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात ना, राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात ना तेव्हा एक जिजाऊ मासाहेब होती जी तुम्हाला पदर आड घालून दूध पाजत होती. राजे राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात ना तेव्हा एक जिजाऊ मासाहेब होती जी तुम्हाला पदर आड घालून दूध पाजत होती. आता सध्याच्या जिजाऊंकडे पदरच शिल्लक नाही, राजे जन्माला ठेवू नका. खरंय ना? हा, ओ my, खरंच ओ my. कारण पदराची किंमत आहे ना आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप मौल्यवान आहे, खूप महत्व आहे पदराला. पदर टाकिल्ले हो बहिणीस्वन, लगीन वय ना ना डोकावर पदर टाकिल्ले हो. पदर टाका मग काही नुकसान रास का? चला बा तुम नाडे मालेगाव स्टँडवर पदर लेता लेता सतरा बाया मरी ग्यात भाऊ, मनीष नामले पदर लेना आणि महाराज असं काय शेका टाकिले हो डोकावर पदर, काय फरक पडत? बरोबर आहे की नाही? कारण तुमचा डोक्यावरचा पदर आहे ना, काय इज्जत वाढवतो सांगू का? डोक्यावर पदर, डोक्यावर पदर आलेली अतिथीचा आदर, सासू सासऱ्यांची कदर आणि पतीच्या सेवेला हजर, तिलाच म्हणावं इंडियन मदर. भारतीय नारी कशी असली पाहिजे? डोक्यावर पदर मोठा दिसल्याच्या नंतर नतमस्तक झाली पाहिजे. ही आपली संस्कृती माय. तुम्ही घरात नेसतात ना, घरात नेसतात ती साडी किती रुपयाची असन? सहावार साडी तुमची सहाशे रुपयाची आहे. मी बोलतोय ना या गोष्टीचा राग नाही धरायचा बरं का, अजिबात राग धरू नका, कारण मी संस्कृती सांगतो ना, थोडं जड बोलस पण मी नाही बोलावते, कोण बोलीन? जर का जर का घर म्हणा एखादा भाऊ चुकाय राय ना ते त्याला घर म्हणा भाऊस कुठीन, बरोबर आहे का नाही? दुसरा मारायला घ्या ते लोक सांगतील तुला काय संबंध भाऊ? मनीषीन तुम्ही म्हण्या माया शेत म्हण्या बहिणी शेत, मनीषीन मी तुमल्या हक्कात बोलसू, दुसरा जर बोली मी मुसड पोट टाकसू त्या ना मना शेत मी बोलसू, बरोबर आहे की नाही? हा, जटे अधिकार रास्ते बोलस माणूस. तुम्ही माझ्या धर्माचे आहेत आणि बोलायचं कारण पण प्रमाण सांगतो तुम्हाला. आमच्या संतांची शिकवण आहे, बुडत हे जन न देखवे डोळा येतो कडबडा म्हणून या. तुम्ही माझ्या धर्माच्या आहात, आपला नियम सांगायला मला आवडतं. तुमच्या घरात नेसायची साडी सहाशे रुपयाची, सहावार साडी सहाशे रुपयाची म्हणजे सहा मीटरची साडी आहे सहाशे रुपयाची. कितीला मीटर पडलं ते? शंभर रुपयाला एक मीटर. पदर किती मीटरचा आहे माया हो? एक मीटरचा, म्हणजे शंभर रुपयांना पदर आहे. पण शंभर रुपयांना पदर जर डोकावर राही ना या टोपीवाला बाबा तुम्ही बापनी करोड रुपयांनी इज्जत वाढाय टाकतास.
तो शंभर रुपयाना पदर डोकावर जर राहणार ना या म्हातारा लगेच सांगतो कुठे ना माहेरी राही पूर्ण. अरे काय वयनशे भू, काय मायबापना संस्कार आहेत भू, म्हणजे तुमना मायबापले बिगर देखाना मार्केट माही घ्या, फक्त तुमना डोकावर ना पदर. बरोबर आहे की नाही? अजून सोपं करी सांगू का, काही काही लोकांना वाटतं आम्ही सुशिक्षित आहोत. तुम्ही सुशिक्षित आहेत, बरोबर आहे बहिणी सोन, पण ऐका ना, राष्ट्रपती झाल्या प्रतिभाताई पाटील, डॉक्टर साहेब, माऊली बाबा राष्ट्रपती झाल्या, पण एखादा फोटो दाखवा प्रतिभाताईचा बिनपदराचा, देखेले का एखाद फोटो मा प्रतिभाताईले बिगर पदरनी? आणि कोण होती बाई राष्ट्रपती? आपला काना देशनीच पोरगी, आपला काना देशनी माय राष्ट्रपती होई गे तरी पदर पडू देणार नाही. आणि मन बहीण बचत गटनी मीटिंगले जाय आणि पोलो तिरपा कोशिलेस, ओ संगू काकू, वो बहीण तू खिचडी वाटस, वो मनी सोनचिडी. आटे राष्ट्रपती पदरलेस आणि संग काकू पदर तिरपा कोशीन फिरत, पदर टाकली हो बहिणी सोन डोकावर, भारी रात पदर लिहिले. डोक्यावर जर पदर असला ना असं वाटस ना जस काय नांदुरी गडनी देवीजी राहिनी बु मन माय. डोकावर पदर राय ना का असा जीव करस आहे माय ना का मंदिर बांध टाकून पाय पडली भू. आणि बिन पदरनी बाई जर दिखणे ना मला असं वाटत बापरे दिनले चुरेड कधी फिर राहिनी भू. म्हणून डोक्यावर पदर घेऊन घ्यायचा, बरोबर आहे की नाही? पदर घेतलाच पाहिजे डोक्यावर. हा आको नवीन वस्त्र येले माऊली बाबा, ते नवीनच येले हालते काय गाऊन मालते तो गाऊनले देखा ना असा जीव करा चाकू घालीन माट टाकू भाऊ गाऊनले, त्यांना फोन कट टाकतो एकान रोज मी, त्यांना ना आपला काहीच संबंध नाही, कताईन घुसणार काय घुसणार तो. मला दुकान मा बी दिकस ना तरी म्हणा ड्रायव्हर असा जापडा लायते सामना बाबा का दुकान मा जाईन गाऊन मा चाकू घालीन माट टाकी भाऊ, तुम्हाला सही ना नाही राहणार कताईन येईल काय येईल, गाऊन घालू नका असं मी म्हणणार नाही. जर तुमच्या शरीराला काही व्याधी असेल, काही त्रास असेल तर नक्की घाला. त्रास होतोय ना मग बरोबर आहे, पण कारण नसताना गाऊन घाला ना नाही बहिणीसून. आणि समजा एखादी ताईला सवय पडीत जायले बुवा, घाली लेवा ना आपला आपला रूममाच घालले ना, तट्यात पडी राहणार तट्यात छिल गाणं बाहेर निघाणार नाही, कारण तुम्ही गाऊन घालीन फिरतेस ना. आपण नाही का शेतकरी लोके त्या बाजरीवर ना चिडा उडाला नाही लाकडे गाठ देत का, तशा दिसतेच बहिणी म्हणून तुम्ही नका घालत जा त्या गाऊन फावून शेल गाय जातात त्यासले. इथल्या बाहेर बाया मजाने गाऊन घालले तिथे त्या पुतळा निघत दिसतेच त्या मला, त्यांना काय माप रास का पिटिंग मारा ते काही संबंध नाही. नका घालत जावं चिडीसवर.
काय वारं घुस जायचे काही समजत नाही. ही आपली संस्कृती नाही या. हा हे बसलेले बाबा लोक आहेत ना, हे सांगतील. हा आज जरा पंधरा वीस मिनिटं जास्त बोलणं चालेल ना, मग सापडी जायले गोमालार जाणू त्या तारीख देणार लिही चारा कितल्या रावण्या करण्या पट्टी. आपण नियमाचं पालन केलं पाहिजे मायावर. आपण हिंदू धर्मात जन्माला आलोय, पहिले काय नियम होतात का? या बाया आजी माया बसेल आहेत, या मावश्या बसेल आहेत, चाळीसने पुढे ज्या मावश्या आहेत ना, पन्नासने पुढल्या माया, तिसले विचारा आणि या टोपीवाला बाबासले विचारा. पहिले इतका स्ट्रिक्ट नियम होतात ना, माणूस जर वावरमा जायला राहे ना, मनमाय नवरा येऊन पहिले रांधणं पडीन माय येतात जेवण लागीन त्यासले. ड्युटीवर जायला राहत की वावरमा जायला राहत, मना मालक येईन येवान पहिले मनमाय रांधी ठी आणि जेवण ना पहिले खाट गादी टाकी ठी. एवढा तराडा होता पहिल्या बाईसले. होता का नाही माडी पहिले, होता का नाही तराडा? नवरा येवान पहिले रांधी ठेवणं, जेवण ना पहिले खाट गादी टाकी ठेवणं, अहो इथला तराडा होता. आते आते इथलं उलट होई जायचे. आई बहीण आर तालिका ना उपास धरलेच गली माची आपेत फिरज आव भाऊ पोरेले जोका देस. ओ आप्पा हा तू काय सत्यानाश करणार लावा रे, अरे काय सत्यानाश करणार लावा भाऊ रे, कितलं परिवर्तन होई गे बा, भयान परिवर्तन होई जायचे. आकू सांगू मी नुसतं जुनं सांगस ना, माऊली बाबांना त्यासले माहिती आहे. दोन तास नुसतं जुनं सांगा मग सुद्धा काढलंय आज मी, गणच फरक पड जायचे. काय काय सांगू आता देवना दरबार माहित आपण नियमाचं पालन करत जा माया हो. पहिल्या बाया आहेत ना, वावरमा जरी जायला राहत ना, चाळीसने पुढल्या मावश्या पन्नासने पुढल्या काकवा सांगतील, वावरमा जरी जायला राहत ना, गावमा घुसान पहिले दर जमा उन्यात म्हणजे पायमाना चप्पल आत्मा धरली आहेत. डॉक्टर साहेब माऊली बाबा पायमाना चप्पल आत्मा धरली आहेत. आणि असा टोपीवाला बाबा जर दिकी घ्या ना, डोकावर चारा ना वजराव की लाकडेच ना वजराव, जर समोर तेन बाबाही राहणार ना, मनमायाशी तोंड तिरप करीन उभी राह. पहिले त्या बाबाला निघी जाऊ दे आणि मग मनमाय जाय. जर समोर तेन चाली गहू ते म्हातारा नावटी देईन, वयक नाही पायक नाही, काही नाता नाही काही संबंध नाही, फक्त टोपीवाला आहे मोठा बाबा आहे, म्हणा जेठ लागत होईन की म्हणा सासरा लागत असेल, ती बाईले माहिती पण राहे नाही तरी सुद्धा त्या बाबाला देखील तोंड पिराईन उभी राह. या नियम होतात आपला पहिल्या बाईस ना. आते कसं काय वातावरण, आते गाव म्हणा बाबा नाही, आते मन माय सगळा सासरा ना बिचाती ना बिल्ल मोठ टाकाल करत.
मर्यादाच नाही राहिली महाराज. हा, पण यासलेच बोलीन चालणार नाही. तुमनाकडे बी एककडे तुमनाकडे बी सांग नाही माले, नुसतं या बहिणीशी करते ना अपेक्षा ठेवायला चालाव नाही, आपला करते बी त्यासले काहीतरी अपेक्षा होती. पहिला सासरा असा होतात ना, स्वतःनी बायकोन संगे सुद्धा बोलत नाही सुनबाईंसमोर. बरं वाईट जर बोलाय गे मन सुनबाई काय विचार करी, मायो मन सासरा बी वाय बारत दिक. स्वतःनी बायकोन संगे सुद्धा बोलायला घाबरेत पहिला सासरा, इथला नेम होता सासरा बी. आते ना सासरा ती सुनबाई चुलावर पांटे होत लाकडे लावज न्याव इथलची चड्डी घाली ना अंगशे कस हो आप्पा तू मोठी चड्डी घाल रे मना काका. हा इथलची चड्डी घालीन ती मायन समोर फिराय ना ती मायकच चाल कदरली रे आप्पा. एक हाते टाळी वाजत नाही ना, बरोबर आहे की नाही? हम्म. अंजनी मातेच्या हातात प्रसाद पडला आणि तो भक्षण केला, ते जन्माला आले हनुमंतराय. हनुमंतराय. आणि इकडे ज्या यज्ञामध्ये प्रसाद दिला गेला तिघराणींना प्रसाद दिला आणि तिथं भगवंत जन्माला आले. नवमीचा नवमीची तिथी आणि नवमीला प्रभू रामचंद्र जन्माला आले. पर जन्माला भगवंत आला ना, त्याच्या मागे काहीतरी कारण होतं, काही काही भक्तांचे उद्धार करून घ्यायचे होते, म्हणून तर भगवंत जन्माला आले. बघा, देवाला जन्माला यायचंही कारण आहे, साधू संतांना यायचं कारण आहे, आपण विनाकारण आहे, बरोबर आहे ना? देवाचं यायचं काहीतरी कारण आहे, संतांचंही यायचं कारण आहे, आपण विनाकारण आहे. काही घेणं नाही देणं नाही. पडेल गो चारा टाक द्या डोरेसले, अशी उपाधी आहे आपली, पडापेक्षा फेकावापेक्षा, बरोबर आहे ना? मग आता आपले माणूस बनेन दाडेल ते आपण बी चांगलं जगायला पाहिजे, पण काय काय लोक जगता येत नाही. हा, एक विनोद म्हणून सांगतो, पण त्याच्यातून संदेश चांगलाच असेल माझ्या विनोदातून. हा, फक्त ऐकणारा चांगला पाहिजे. करस गव्हाणकर बाबा, बरोबर आहे ना? हा, देव आहे ना, एककडे जनावरे बनान माटी कालायला होती आणि एककडे माणसे बनावान माती कालाईन बसेल होता. अचानक अर्जंट कॉल होला, देवले उठणं पडणं, फोनवर बोलाले, लोकी कितला ध्यान लाय तो फोन होता. म्हणजे आम्ही जे सांगतो ते अख्खा हात म्हणतात तुम्ही. राम ना माबी बाकी ना मन मायक लबाड बोल जातस ना, ध्यान ठेवत जा. काही कामानिमित्त भगवंत उठला, उठल्याच्या नंतर उठल्याच्या नंतर एककडे माणसे बनावान माटी होती आणि एककडे डोरे बनावान माटी होती, जनावरे बनावानी. देव विसरी घ्या जनावरे बनावान माटीले माणसे बनावान माटी समजेस एक पुतळा गडी राहता. जनावरे बनावान माटी होती पण पुतळा गडाय घ्या माणूस ना. आणि मग देव ना ध्यान मावून अरे ते जनावरे बनावान माटी होती या काही माणूस बनावाय घ्या म्हणे. मग देव गडमोड करायला लाग गया. तो पुतळा म्हणे देवबा काय गडमोड करू नको, जनावरे बनावान माटी मा तू काय माणूस बनवाय घ्या ना, मी दिसू माणूस सारखा पण वागसू जनावर सारखाच राहू दे म्हणे तसा.
बाकी ना असा राहायचा शेतच सांगेशीन बी उपयोग होत नाही, आहे की नाही? हा, जन्म जन्माला आलोय ना त्याच्या मागे काहीतरी कारण आहे. जसं संत जन्माला आले त्यांचं सुद्धा यायचं काय कारण होतं? काय कारण होतं मिलिंद बाबा?
येथे उपकारासाठी आले घर जावई कोणती, आले घर जावई कोणती, आले घर जावई कोणती. येथे आले घर जावई कोणती, आले घर जावई कोणती.
वा, गोड प्रमाण घेतलं बाबांनी, पण अजून तुम्हाला पटवण्यासाठी सांगेल. हे अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
आ उताराया जन जड जीव, उताराया जन जड जीव,
उधराया जन जड जीव, उधराया जन जड जीव.
अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा.
कारण अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
भगवंताचा जन्माचंही काहीतरी कारण आहे. काय कारण होतं? भक्तांचा उद्धार करायचा होता म्हणून. माझे भगवंत जन्माला आले, जन्माला आल्याच्या नंतर लहानपणी प्रभू रामचंद्र खेळत होते आणि जोरात जरा पडत होते. खेळत असताना पडत असताना ज्या मायला बदनाम केलं जातं ती माय प्रभू रामचंद्रांमागे धावत होती आणि सांगत होती, बेटा रामा पडू नकोस रे, एवढ्या जोरात धावतोय ना, पडला ना तुला लागन आणि ते तुला नाही तर माझ्या मनाला जखम होणार आहे, बेटा सांभाळून ना जरा. तेव्हा प्रभू रामचंद्रांनी सांगितलं, आई मी थांबेल, पर आत्ताच मला तुझ्याकडनं वचन दे, कारण तू माझ्या सख्या मायपेक्षा सुद्धा जास्त प्रेम करते, माझं चांगलंही प्रेम करणारी तूच आहे, पण माझ्या जीवनातली वाईट दिसणारी सुद्धा तुलाच बनायचंय. म्हणे कसं? अगोदर वचन दे. दिलं वचन कैकेयी मातेनं. आणि प्रभू रामचंद्रांनी लहानपणीच मागणी मागून घेतली होती, आई मी पडायचं थांबवेल पण तुझ्याकडनं मला वर पाहिजे. म्हणे माग ना काय? चौदा वर्षाच्या वनवासाला तू मला पाठवशील, कारण माझा बाप तुझंच ऐकेल. कारण हे पण माहिती होतं की राजा दशरथाकडनं कैकेयी मातेनं वर मागून घेतलेला होता. लहानपणाची मागणी मागितलेली. आणि माझ्या प्रभूला थोडे मोठे झाले, मोठे झाल्याच्या नंतर आमची गुरुजी विश्वमित्रा, विश्वमित्रा गुरुजींनी बघितलं आणि राजा दशरथाकडे आले आणि राजा दशरथाला सांगितलं, राजा दशरथा राक्षसांचा वध करायचा आहे आणि तो वध फक्त तुमचा मुलगा करू शकतो, म्हणून मला तुमचा पोरगा पाहिजे. राजा दशरथ जरा घाबरत होते, पण पण रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर बचन न जाय. हा, हे जर सांगायला लागलो ना, राजा दशरथ किती प्रामाणिक होते, त्यांच्या कुळामध्ये किती प्रामाणिक होते, हे जर सांगायला गेलो तर आपला अभंग बाजूला राहील. एवढे प्रामाणिक होते. किती माहितीये का, एका ठिकाणी राजा दशरथाकडनं काहीतरी इंद्र दरबारात चूक झाली आणि तिथून इंद्रदेवानं फेकलं. फेकल्याच्या नंतर राजा दशरथाला वाटलं की आता मी मेलो मेलो असं पक्क मनात होतं, पण खाली जमिनीवर पडल्याच्या नंतर एका पक्षानं तोंडावर पाणी शिंपडलं, तोंडात पाणी टाकलं. राजा दशरथ उठून बसले. एवढ्या वरून फेकल्याच्या नंतर मी मेला पाहिजे होता, मी जिवंत कसा? तेव्हा त्या पक्षीनं सांगितलं, म्हणले राजे मी तुमच्या तोंडात पाणी टाकले, मी तुम्हाला जीवदान दिलेले. अरे तू मला जीवदान दिलंय ना? म्हणे हो. मग काय मागायचं असेल तर? तेव्हा त्या पक्षानं मागणी मागितली होती, तुम्हाला पहिला होणारा पुत्र मला द्यावा लागेल. म्हणे तथास्तु, पहिला होणारा पुत्र मला द्यावा लागेल. म्हणले हरकत नाही, दिला शब्द. जेव्हा प्रभू रामचंद्र जन्माला आले ना, तेव्हा तोच पक्षी आला आणि राजा दशरथाला आठवण करून दिली, आहे का लक्षात, तुम्ही बोलले होते ना की माझा पहिला पोरगा देईल, म्हणले द्या मला. पहिला पोरगा राजा दशरथानं उदार अंतःकरणाने त्या पक्षाच्या हातात दिला. तो पक्षी घेऊन जात असताना नारद महर्षींनी थांबवलं. काय करायलास म्हणले. काय नाही, राजा दशरथाला वाचवलं होतं, त्यांनी शब्द दिला होता की माझ्या पोटी येणारा पहिला पोरगा मी तुला देईल, तो माझा आहे, मी घेऊन चालला. तेव्हा नारद महर्षींनी सांगितलं, पोरग घेऊन जाण्याबद्दल मला काही घेणं देणं नाही या, पण तू पक्षी या बालकाचा सांभाळ कसा करशील?
आणि पोरग लागतं तरी कशासाठी? पोरग कशासाठी लागतं माऊली बाबा? खूप झालं तर शेवटचं पाणी देण्यासाठी, बरोबर आहे ना? आपला भाषामा उशी मांदी देवासाठी पोरग लागस, शेवटलं पाणी देवासाठी पोरग लागस ना. नारद महर्षींनी सांगितलं काळजी करू नको, तुझा पोरगा तुझ्या उशी मांदी द्यायला वेळेवर हजर राहील म्हणला. नारद महर्षींनी सांगितल्याच्या नंतर ते पक्षी निघाला. निघाल्याच्या नंतर माझा जगाचा मालक चौदा वर्षाच्या वनवासाला गेलेत आणि चौदा वर्षाच्या वनवासाला गेल्याच्या नंतर सीतामय्याला उचलणारा खोटा साधू कोण होता? रावणानं उचललं. बघणारा पहिलं व्यक्ती पहिलं व्यक्ती कोण होतं? जटायू. हा तोच जटायू ज्यानं दशरथ राजाकडनं पहिला पोरगा मागून घेतला होता. जटायूचे ते पक छापली छाटली आणि जटायू धरणीला पडलेला. प्रभू रामचंद्र आले फिरून बघताय तर जटायूची परिस्थिती कशी. त्यानं उर्वरित कथा सगळी सांगितली. सीतामय्याला घेऊन जात होता दुश्मन आणि मी सीतामय्याला वाचवत होतो ना, तर त्या दुश्मनानं त्या दुश्मनासोबत युद्ध करत असताना त्यानं माझी ही परिस्थिती केलेली आहे. प्रभू रामचंद्रांनी सांगितलं जटायूला, मागा काय मागायचं असेल माझ्या पत्नीसाठी जर तुम्ही देहाचा त्याग करत असाल, काय मागायचं असेल मागा. जटायूनं सांगितलं प्रभू मला काही नकोय, याच्यापेक्षा मोठा आनंद कोणता असू शकतो का? मी जीवनाचा शेवटच्या घटिकेत आहे, शेवटचा श्वास घेतोय आणि त्या प्रसंगाला जगाचा मालक माझ्या डोळ्याच्या समोर, याच्यापेक्षा मोठा आनंद कोणता पाहिजे? माझ्या जगाच्या मालकानं मांदी दिली आणि पाणी सुद्धा दिलं. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर बचन ना जाई. तसं विश्वामित्रांनी सांगितलं राक्षसाचा वध करायचंय ना, मला तुमच्या रामाची गरज आहे. तिथं सुद्धा राम लखन दोघं सोबत होते. घेऊन गेल्याच्या नंतर रस्त्यानं चालत असताना राक्षसांचा वध झाला, पण जनकपुरीमध्ये जात असताना चालत असताना जगाच्या मालकाच्या